आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
भाजपचे युवा नेते अमर ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त कळंबोलीत सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. माऊली फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी कळंबोली मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने नवीन सुधागड शाळेत हा कार्यक्रम पार पडला. या उपक्रमात 40 गरजू विद्यार्थ्यांच्या वार्षिक शालेय शुल्काचा भार उचलण्यात आला, तर समाजासाठी अविरतपणे सेवा बजावणाऱ्या आशा वर्करांचा नवदुर्गा नारी सन्मान करून त्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी आमदार प्रशांत ठाकूर, माजी सभागृह नेते परेश ठाकूर तसेच भाजपचे विविध पदाधिकारी, शालेय विद्यार्थी, शिक्षक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या. समाजहितासाठी राबविण्यात आलेल्या या उपक्रमांना उपस्थितांनी उत्स्फूर्त दाद दिली असून त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
मी अमर ठाकूर यांना त्यांच्या वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. अमर ठाकूर यांनी कळंबोली आणि सगळ्या परिसरामध्ये युवा मोर्चाच्या सर्व सहकार्यांमध्ये आपल्या कामाच्या माध्यमातून एक नवीन आदर्श निर्माण करून दिलेला आहे. त्यांच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या समाजोपयोगी कार्यक्रमांमुळं सातत्यानं कळंबोलीमधल्या अनेकांना ते आधार देत असतात. आजही या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्यांच्या फीसाठी मदत करणं किंवा महिलांचा सन्मान करणं अशा विविध कार्यक्रमांचं त्यांनी आयोजन केलंय. माझ्याकडून अमर ठाकूर यांना त्यांच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
हा ॲक्च्युली हा आनंद व्यक्त करणे हे पॉसिबलच नाहीये. तो खूप वेगळा आनंद आहे आणि शब्दांमध्ये तर मी सांगू शकत नाही ते. तर मी एकच सांगू शकतो की वाढदिवसानिमित्त मी जो छोटासा एक उपक्रम राबवलाय, मी आधीही सगळं लहानपणापासून करत आलोय. कॉलेजला असल्यापासून NGOs, रक्तदान शिबिर, छोट्या छोट्या गोष्टी आम्ही कॉलेजला असल्यापासूनच करत आलोय. पण सामाजिक क्षेत्रात काम करत असताना अचानक एक दिवशी असं रामशेठ ठाकूर साहेबांचा फोन आला आणि त्याच्यानंतर त्यांनी मला राजकारणात येण्याचं त्यांनी मला सांगितलं आणि त्यांच्याबरोबर राजकारणात आल्यानंतर माझा सामाजिक उपक्रम जो होता तो आणखीन वाढत गेला, त्याचा वेग वाढत गेला, त्याचा दर्जा वाढत गेला. तर त्यांच्या आशीर्वादाने आणि नक्कीच आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाने आणि परेशदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाने नेहमीच बीजेपीमध्ये मी स्वतः काम करतो. इतर बीजेपीचे जेवढे नेते आहेत त्यांच्याकडूनही अनेक विविध कार्यक्रम होत असतात, सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात आणि जनतेची सेवा याच प्रकारे होत राहते. आज आपल्या समाजात बरेचसे असे लोक आहेत की ज्यांना वार्षिक फी मिळत नाहीये, खूप शिक्षणातून त्याच्यामुळे शिक्षणापासून वंचित राहावं लागतं त्यांना. तर आज आपण मिनिमम 40 पोर आहेत, विद्यार्थी आहेत 40, त्यांच्या आपण वार्षिक त्यांची जी फीज आहे 1 लाखाची आपण ही भरलेली आहे. त्या दृष्टिकोनातून असा काहीच हे नाहीये. पण जर पक्षाने माझा जर विचार केला आणि पक्षाचा जर आदेश असेल तर 100% मी रिंगणात उतरणार. समाजात बऱ्याचशा महिला आहेत, त्यांची आर्थिक परिस्थिती खराब आहे. त्या स्वतः स्वबळावर स्वतःच्या हिमतीवर ते कामं करतात, त्यांचं घर हे ते चालवतात. तर त्यांचा आर्थिकरित्याने नाही, पण त्यांचा एक सामाजिक उपक्रम म्हणून ते समाजात आपल्या आहेत आणि आपण काहीतरी समाजाला देऊ लागतो, तर कमीत कमी त्यांना आपण त्यांचा सत्कार करून त्यांना एक मोटिवेशन आपण देतो.
आपला वाढदिवस वाजा गाजा न करता, हॉटेल रेस्टॉरंटमध्ये न करता तुम्ही समाजोपयोगी उपक्रम राबवले, त्याकडे आणि पुढची वाटचाल कशा प्रकारची असणार?
वाढदिवसानिमित्त दरवर्ष आज कित्येक वर्ष मी वाढदिवस माझा असाच ह्याच प्रकारे करतो. मग ती गोशाळा असेल, गुरुद्वारा असेल, अनाथाश्रम असेल, वृद्ध आश्रम असेल, या ठिकाणी मी जातो. माझी फॅमिली असते, जे काही योगदान असेल, मनात जे काही वाटेल ते आम्ही त्यांना देतो आणि आम्ही काही गाजावाजा करत नाही आणि मला ते आवडतही नाही. अशा रीतीने एवढ्या वर्ष आम्ही करत आलोय. आज पण विषय तोच होता, पण ते थोडं शाळेच्या लोकांनी सांगितलं की त्यांना सेलिब्रेट करायचंय, त्यामुळे हा कार्यक्रम घेण्यात आला.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, 9619880095 आणि 9653119523.